शिरा घाला.
बाप हो पापा, फॅमिली ऑर्डर घेतच नाही,
नालाय का कुत्री या नापका खोट्या. एडिट एडिट.
त्यामुळे. Wow, that's really good, guys. Wow, what presence, rice. Wow. हे पाणी टाकायचं अजून.
शिरा घाला.
बाप हो पापा, फॅमिली हो पापा, लोक कानात बोलतोय मित्रांनो, का कानात बोलताय ना, पप्पी येत नाहीये, ते गैरसमज होईल तुम्हाला.
आणि पार्सल वापस पाठवतो डीडी बघता हो काय या.
काय ते दाखवतो रे मी लोकांना काय वाटेल. मामा अरे मामा काय बोलत, अरे आपलीच पार्टी आहे.
पप्पा बाहेरची झाडू मारून घ्या ना दोन्ही घरात. चांगला फ्राय होतो.
आता बघा तुम्हाला सगळं तळून दाखवलं, तुम्हाला वाटेल येत नाही, बघा आता दाखवत आहे
बघाच तुम्ही आता सचा कसा तळतोय.
मी, मला येत, तुझं दाखव बोलतोय.
हा, नाही नाही, मी तुला शिकवणार आहे, तू सुरुवात कर.
क्या बात आहे, क्या बात आहे ताई, का सुंदर तिने हात असं असं केलं, बघितलं का तुम्ही?
हो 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 ताट छोटं पडतंय त्याच्यामुळे जमत नाहीये.
हो, ते कसं आहे की ती ऑर्डरची कामं करते, छोट्या मोठ्या ऑर्डर घेतच नाही,
नालाय का कुत्री या नापका खोट्या. एडिट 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 एडिट
त्यामुळे
एडिट नाही, पुरा गाव आहे.
कंटिन्यू आता रियालिटी आली आहे.
काही एक नाही आयता एडिट.
तुम्हाला माहिती आहे माझ्या बहिणी बहिणीच्या हाताला का चव आहे? ती कॅटरस मध्ये होती आधी, तीनशे रुपये प्रति.
हे बघ आपू, हे बघ.
हे बघा हे, आणि आता मोबाईल गेलो ना परत देवतो.
त्याला हातात घेतलं नसो दर्शन
अगं ढवळ्याला काहीतरी दे.
ते मम्मीकडे मम्मीकडे.
झारं कुठे झारं? असे हो.
हा
भिजवूक बरा आमका पडताला.
ए ताई बघ तेल तापलं का ताई?
मावशे, ते सध्याचं काय करतो?
ताई राणी नाही का आमची तेल?
ह्यात खाऊन गेला पोटा भरतो.
राणीची व्हिडिओ बघितली का ती?
तेल टाक याच्यात.
झाडाने तेल असं उपसत होती याच्यात, अशी हो, अशी घ्यायची, अशी टाकायची दुसऱ्या भांड्यात, अशी घ्यायची दुसऱ्या भांड्यात टाकायची अशी.
का नाही मी सांगते ओ माझा फोन अपूचा काय त्याका लागताना त्याका विचार.
मम्मीला माहिती आहे माझी आवड ना आवड.
वाटा पण
फोकस फोकस.
इलेक्ट्रिशियन
हा इलेक्ट्रिशियन त्याका बरोबर काम दिला.
काय आता काय झालं, सगळी लाईट घालायची बघ आता.
दात दाखव. अरे बघतोच बघ कशी.
अरे मी जाणार नाही
तुका जबरदस्ती सबस्क्राईब भेटतले बघ.
मला होणार नाही या काय का होणार नाही या गोष्ट.
ए,
हे टाका घे, टाका घे, तावा तावा तावा.
कोणत्या
आणि तू जे ह्याचं करत बसलास ना असं असं होणार नाही ते. एक
Wow, that's really good, guys. Wow, what a presence, rice. Wow. हे पाणी टाकायचं. हा, बोल आता.
तो
हा मी आता टोप घेतलाय.
टोप दाखव.
टोप काय हा घेतलाय पूर्ण गठ्ठा कुळथाचा दही काढून.
नाही तो
नीट कर, नीट कर, नीट.
गप्प बस ना सुचा, उगाच बघा घ्यायच्यात घेऊ नको, मी आधीच सांगते.
हा, अगं नाही नाही, बरोबर, एकदम परफेक्ट, सुंदर बोल. तुझ्यासारखं कोण बोलत तुझ्यासारखं कोण खवयत नाही जगात.
गप्प बस.
पूर्ण आहे ना? बस बस. अरे यार, पन्नास रुपयाच्या ओव्हर ऍक्टिंगचे कापले भेटताय. माझे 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 पन्नास रुपये ओव्हर ऍक्टिंगचे. वाव मित्रांनो, हे जे टेक्स्चर आलंय ना, हे असं साधं सुद्धा टेक्स्चर नाहीये ते. करपलंय हो. I think बरोबर केलंय मी, फक्त तेवढा पाहिजे मग.
हा बरोबर झाला, तेवढा पाहिजे.
अरे जल्दी निकाल, कल सुबह पनवेल जाना है.
किधर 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 क्या
जिरा पावडर,
क्या बात है जिरा.
जिरा पावडर.
बस.
हो काय तेवढं लागणारच आहे.
नाही इकडे नाही.
सकाळी दहा वर्षात
धणा धणा पावडर,
<laughs> घे घे, तिला येतं बघ, ते मॅरिने मॅग्रिनेशन दाखव. खडे मी खडे टाकू.
मॅग्रिनेशन,
अहो मोबाईल सकट दे. ते तू खंय सोडत?
अरे बरोबर जाणार ते मधोमध.
आधीच माका भजेसारखं वास येता. हा बघा का,
अरे आता होणार बरोबर.
अब्बे ठीक करके देतो अब्बे.
मेथी.
एका सेकंदात इतक्या लांबसून धावत दिलं
का दाखव दाखव एकदम प्रॉपर कर. लोकांचे कमेंट येतात ते तुम्ही अर्धवट काम करतो, ते चिरते पती तंबाखू मध्ये दाखवतो. सवय हेच ना, डेलीच्या सवय आहेत आणि कधी ना कधी उपयोगाला पडतात. पुढे तर बाकीचा परसा पसारा दिसतोय. पुढे जा, इकडे तिकडनं जा, तिकडनं त्या साईडने बेसिनच्या इकडे.
चो तोंड येता रे.
माझा अरे चांगलं आहे ना.
हा
व्हायला पण झाली ना पेस्ट आणि पुदिन्याची पेस्ट टाकून घेऊ लगेच. टाकतो हो माहिती आहे.
सांग तिकडे काय ते पब्लिकला हे मेल्या तोडशील, हातात काढशील सगळा.
मोबाईल गेलो बेसिंग असं तिथे बाजू. मीठ टाकायचंय बस. तेलाची बाटली दे रे.
अरे या why not ना.
तेल माझ्यामध्ये भरून ठेवले आम्ही.
असं असं स्ट्रेट घे ना, असं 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 घे, असं. हा बस, कळलं का?
हे काय हम कळलंय.
अरे टेक्निक असते भाई, I T I लोकांना शिकवत नाही का?
माझं तोंड उघडा होता ना त्याच्यात.
राहुल आपला काय करू, आपला कंटेंट महत्वाचा आहे.
पुदिना, हिरवी मिरची थोडं थांबू टाकलेले.
गो बाय कॅमेरा हॉट आहे, गोवाकडे बघून काय बोलतोय माहिती आहे गोवा.
अरे बाबा, ह्या ह्या ह्याचा वाटापता पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची.
अरे स्वीटी, कशाला त्या बिया टाकतो?
बस बस झालं. नाही नाही निघतील त्यानंतर निघतील.
काय खडे दाखवूच नको माझ्याकडे, मी सांगते लोक ब्लॉक करते माका.
आता ह्या ही पेस्ट टाकते मी. ते दादा बोलवते हिरवी थोडा
जरा जवळ घे, जवळ घे तिकडे.
हिरवी
हा आता कसं हा ते पातेलं दिसलं पाहिजे, ती नको दिसली.
हा. आणि हा आम्ही रेडीमेड फ्लेवरसाठी तंदुरी मसाला टाकतोय आपल्या स्वादनुसार.
टाक थोडं.
पाणी प्यायचंय?
पुरीची वास येते.
बस झालं, एक मिनिट.
पाणीपुरी हो ह्याच्यातून येत असतो सांगतात ना.
आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया.
ते बटर का आणलंय ह्याच्यात?
ते टाकायचंय.
अरे ते पुदिन्याचा वास असेल पाणीपुरी सारखा. ह्याला पाणी
लाल कलर पाहिजे होता.
आम्ही जे बनवलंय ना ते नुसतं खाल्लं तर एवढं सुंदर लागतंय ना, एकदम कांदा भजी सारखं लागतंय.
करणार आहे.
नाही नाही ऍक्च्युली खूप छान लागतं मित्रांनो, तुम्ही ट्राय करा. झाली आपली एक रेसिपी तयार, एक रेसिपी तयार झाली.
या पिलं.
अगं काय झालं इथे, ती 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 बाटली इथे होती, त्या बाईने खाली घेतली, तेलाची बाटली पिली दिली.
काय ह्याचा जेवणात आता आहे.
मी म्हटलं असा काय करू?
बघितलं, आमच्याकडे आमच्याकडे किती मोठा गैरसमज झाला आहे. मगाशी मी दाखवली मागाची बॉटल आहे.
माझाची बॉटल खाया.
अरे, या बा भरता आडे. ती बाटली वरती होती आणि मम्मीने खाली घेतली टायमावरती.
आणि हे बघा, बघितलं.
माका गॅसवर बसाय आता.
तरी तरी पिलं पण ते तेल.
ए बाबा, ते आधी सांगत जा ना.
काय होते?
ती वेगळी मी पे केले त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मिरची आहे, मिरची नाही टाकायची आहे. ती पेस्ट तिकडे आहे. एनिमा एनिमा घेतलंस त्यावरून एनिमा.
घे.
टाका टाका.
अहो, घे ना बाबा.
ए अप्पू, हे बघ, चिकन आम्ही टाकतोय आता.
तेलाची बाटली बदला.
तरी पण मी मगाशी दाखवले ना.
अरे मगाशी ना पिल्या.
अगं मी पिलं, अगं सेम बाटली आहे, मी पिलं आणि ठेवली, तितक्या त्या बाईने खाली ठेवली, ती बाटली वर ठेवली आणि त्यांनीच बाटली पिली.
मला पिसायला दिले तो कशाने. हा हा हा. मी पिताना बघलं, मी पिताना बघलं.
अरे नाही, त्यांना पिला म्हणून मी पिलं.
मला असं वाटतं कलर पाहिजे होता, कळालं तुला?
आता थोड्या वेळानं बाहेर येतली ती. थोड्या वेळानं त्याला बाहेर येताला.
अगं ह्याने कलर आहे ना मला बाहेर.
बरं तरंग चला दोन प्रकारचा.
अरे
काय ना ह्यांनी ते हे येतं.
पण तुला फ्लेवर चेंज होणार आहे, टाकायचं का टाक.
माझा फ्लेवर चेंज होतला.
नाही, मी मला नाही माहित, परंतु ठेव आणू म्हणजे कळलं ना.
टाक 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 टाक. अरे पण त्यामध्ये मीठ असतं, खारट झालं तर काय उपयोग नाही.
अरे तरी पण हे तोंडाला पित तर कळत ना तेल लाव.
नाही, माका थोडा पाण्यासारखं लागला म्हणून गरम म्हणून झाला की काय.
कसं लागतं? कसं लागतं? तुला लाग चांगला लागत नाहीये?
आणि इतकं ना बरोबर
चांगलं पण आपण टाकू शकणार ना tandoori mix, tandoori mix.
एक काम करा,
तोंडात लावताच इतकं कोंबले.
काय करू?
टाक तिच्यात टाक.
म्हणजे लाल कलर येईल असं
बघू दे मला आधी त्याच्यात मीठ आहे का बघू दे.
कलर नाही हा.
पाणीच नको मला.
टेस्ट बदली होईल त्याची. हे हे प्युअर आहे, हे काय मिक्स करताय?
नको टाकू, नको. मग ह्याचं काय करायचं?
काय ते फालतू कसं करताय?
ठेवून दे, नंतर बघू दे.
आता काय गेलं फुकट त्याचा. ते बनवायचं होतं, मग हे कशाला एवढं केलं? झक मारे आता येईल आहे ते ते.
हळू हळू जरा. एकमेकांच्या अंगार ढकलतं, देवाक दिवो लावून बघणत नाही. म्हणजे विचार करा तुम्ही काय कंडिशन आहे.
हा तू बघ, तू का लाव ना, एवढंच आहे तर जा जा, तू लावता पटकन आळशी.
मी लावू शकते, मला आज आज तुळशीला लावायचा नसतो.
मग लाव जा. हसीना से एक मुलाकात.
मी आता लावताय, मी आता देवाक दिवो लावतोय.